नागपंचमीच्या दिवशी तवा का ठेवत नाही? नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार रोटी बनवण्यासाठी वापरण्यात येणारी लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. लोखंडी जाळी ही सापाच्या फणीची व्रत मानली जाते. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी तवा आगीवर ठेवला जात नाही. हनुमान मूर्तीचे मुख कोणत्या दिशेला असावे? घराच्या दक्षिण दिशेला हनुमानाचे चित्र टांगणे फायदेशीर मानले जाते. हिंदू पौराणिक कथा सांगते की भगवान हनुमानाची शक्ती दक्षिणेकडे सर्वात जास्त मोठी आहे आणि वास्तुशास्त्रानुसार देवतेचे चित्र या दिशेला लावल्याने सर्व वाईट शक्तींचे घर नाहीसे होते. घरात सुख, शांती व धनाची वाढ होण्यासाठी हे करा. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाचा रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीत दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.